नमस्कार, मी लीना. मंडळी, आपल्याकडे कोणी पाहुणे येणार असतील किंवा काही विशिष्ट समारंभ असेल तर आपल्याला अशी काहीतरी खास भाजी करायची असते. थोडीशी मसालेदार किंवा काहीतरी वेगळी अशी भाजी करावीशी वाटते. आपण वाटाणा बटाटा भाजी नेहमी करतोच, पण आज आपण करणार आहोत तीच पंजाबी व्हर्जन, म्हणजे आलू मटार की सब्जी. कशी करायची चला बघूया. आलू मटार की सब्जी आज मी डायरेक्ट कुकरमध्येच करणार आहे, त्यामुळे पटकन होईल. आणि मुख्य म्हणजे मी ती तुपात करणार आहे, मी तेल नाही वापरणार आहे. तुपात केलेल्या भाजीचा स्वाद अजून छान येतो, पण तुम्हाला तूप नसेल वापरायचं तर तुम्ही तेलात पण करू शकता. असं काही नाही की तुपातच करायला लागेल, किंवा तेल आणि तूप दोन्ही अर्ध अर्ध घेतलं तरी चालेल. आज मात्र आपण पूर्ण तुपात करतोय. तूप विरघळलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी एक तमालपत्र घालतेय, एक दालचिनीचा तुकडा, तीन हिरवी वेलची आहेत, एक मसाला वेलची, तीन लवंगा आणि एक चार पाच काळी मिरी. हा खडा मसाला आपण घातलाय. आणि इथे मी दोन कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, ते घालते. आणि कांदा लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. इथे मी एक आठ दहा लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आलं घेतलं होतं आणि माझ्या या छोटूशा खलबत्त्यात मस्त ते कुटून घेतलेलं आहे छानपैकी. आता हे पण आपण कांद्यावर घालणार आहोत. तुम्ही बघू शकता आता आपला कांदा पण बऱ्यापैकी लालसर झालेला आहे. आपण आलं लसूण पेस्ट पण घातली आहे त्याच्यामध्ये. पेस्ट म्हणजे अगदी मी बारीक कुटली नव्हती, थोडीशी अशी दरदरीत म्हणतो ना आपण तशी ठेवलेली आहे ती, त्याचा स्वाद अजून छान येतो. आता याच्यामध्ये मी इथे तीन टोमॅटोची प्युरी केलेली आहे. टोमॅटो घेताना या भाजीसाठी छान लाल भडक टोमॅटो घ्या आणि कच्चीच केलेली आहे प्युरी, म्हणजे नुसते चिरून मी त्याची प्युरी केली होती टोमॅटोची.
ती थोडी शिजू द्यायची. तुम्ही बघू शकता आपलं कांदा आणि टोमॅटो बऱ्यापैकी शिजत आलेले आहे. आता याच्यामध्ये आपण कोरडे मसाले घालून घेऊ. हळद घालते, थोडंसं तिखट. इथे मी किचन किंग मसाला वापरते. किचन किंग मसाला जर नसेल तुमच्याकडे तर तुमच्या घरात जो कुठला गरम मसाला असेल तो तुम्ही वापरला तरी चालेल. त्याच्यानंतर दोन चमचे धणेपूड आणि त्याचबरोबर इथे मी एक टेबलस्पून बेसन घेतलेलं आहे. ही खास धाबावर जेव्हा तुम्हाला मिळतात की नाही भाज्या, ती त्यांची ट्रिक असते ग्रेव्ही थोडीशी दाटसर होण्यासाठी. तर आता याच्यातच आपल्याला हे सगळं भाजून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालते मी, अगदी एक दोन तीन चमचे, आणि हे छान भाजून घ्यायचं आहे. याच्यामुळे काय होईल, बेसन पण आपलं छान खमंग भाजलं जाईल. आणि हे भाजताना समजा पाणी आटलं तर परत एक दोन चमचे पाणी घाला आणि व्यवस्थित परतून घ्या. खूप पाणी आत्ता घालायचं नाही आपल्याला. आणि थोडंसं झाकून ठेवूया. गॅस बारीक ठेवलेला आहे मी. कुकर पूर्ण बंद नाही करायचा आहे, जस्ट थोडंसं झाकण ठेवायचं आहे एक दोन मिनिटासाठी. याच्यात मी काश्मीरी तिखट घालते दोन चमचे आणि परत थोडंसं पाणी घालते, अगदी थोडंसं, आणि मिक्स करून घेऊया. आणि परत झाकण ठेवून एक दोन मिनटं तसंच वाफेवर शिजून देऊ. इथे मी एक कप मटार घेतलेले, ताजे मटार आहेत, ते फक्त स्वच्छ धुवून पाण्यात घालून ठेवले होते. आणि तीन बटाटे घेतले, त्याची सालं काढून फोडी करून ठेवलेले आहेत. आता ह्यातलं दोन्ही ह्याच्यातलं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे, म्हणजे भाजीला आपल्याला ते वापरता येईल. दोन मिनटं झाली आहेत.
झालेलं आहे आपलं. आता याच्यामध्ये मी ते आत्ता तुम्हाला म्हटलं तसं वाटाणे आणि बटाटे हे घालते. पाणी काढून टाकलंय त्यातलं. दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या त्या घालते. मीठ तुमच्या चवीनुसार. त्याचबरोबर मी थोडंसं इथे काळं मीठ घालते. आणि इथे मी ही कसुरी मेथी भाजून ठेवली होती थोडीशी, ती घेते आणि त्याचा असा चुरा करून घालणार आहे. आता याच्यात आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. साधारण दीड ते दोन कप गरम पाणी घातलेलं आहे आणि हे आता सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊ. पाण्याचा अंदाज तुम्हाला पा-, भाजी किती पातळ हवी आहे, घट्ट हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही घ्या. इथे आता आपण, अ, पाणी साधारण दीड ते दोन कप पाणी घेतलेलं होतं. गरम पाणी घाला, गार पाणी घालू नका. आणि आता झाकण ठेवून तीन शिट्या मी घेणार आहे भाजीच्या. प्रेशर गेलेलं आहे. आपण आता कुकर उघडूया. तुम्ही बघू शकता मस्त आपली आलू मटार की सब्जी तयार आहे. ही आता सर्व करून घेऊ. आपली सुरेख अशी आलू मटार की सब्जी तयार आहे. पोळीबरोबर खा, फुलक्याबरोबर खा, भाकरीबरोबर खा किंवा थोडीशी जर तुम्ही, अ, पातळ केलीत तर भाताबरोबरही खूप सुरेख लागते. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर Leena's Sugrankattaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि अशा छान छान रेसिपीना आणि मला भेटण्यासाठी उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.